muktainagarचा वार्ड नंबर बारा तेरा झाला आहे, आता सतरा चालू आहे. आता दिवसभरात जेवढे होतील सात आठ वार्ड ते आज पूर्ण होतील. उद्या दिवशी अजून चार पाच वार्ड होऊन जातील.
तुमची तब्येत पण खराब आहे तरी तुम्ही प्रचारासाठी जोरदार फिरतायत असं पण आम्हाला माहिती पडलेलं आहे. त्या
माझं तीन चार दिवसांपासून ताप आहे. तापामुळे सकाळ संध्याकाळ मला दोन दोन सलाईन चालू आहे, पण तरी ते घेऊन मी आता प्रचारात उतरलेलो आहे, कारण आता प्रचाराला दोनच दिवस उरलेले आहे, त्यामुळे प्रचार करावाच लागेल.
सूरज.
विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ तुम आगे बढ़ो. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही. विनोद भाऊ तुम आगे बढ़ो.
विकास की नैया, विकास की नैया.
आज अ, आपले भाऊ अ, विनोद भाऊ हे अपक्ष उमेदवारी लढवत आहेत, काय सांगाल आपण जनतेला, काय संदेश देणार?
जनतेला हेच संदेश देणार की विनोद भाऊ हे कधी गोरगरीब जनतेसाठी सतत अ, कार्य तत्पर राहतात व प्रत्येक वेळ ते वेळी ते राहतील. यापुढे तसेच अ, जनतेच्या सेवेसाठी आम्ही सदैव राहू. त्यासाठी जनतेने कृपया आम्हाला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून द्यावे व जनतेचे काम करण्याची सेवा व संधी द्यावी.
आज अ,
आम्ही अपक्ष उमेदवार लढवित आहे उमेदवार लढवित आहे तरी जनतेने सामाजिक कार्य आमच्याकडून व्हावं आणि ज- जनतेची आमच्याकडून सेवा व्हावी
या करता ना.
याकरता आम्हाला निवडून आणून आम्हाला काम करण्याची संधी द्यावी.
मामांच्या प्रचारासाठी आलेले आहेत. तुमच्या मामांना नागरिकांनी का निवडून द्यावं?
अ, त्यांच्याकडे एक मोठं विजन आहे, ते लोकांसाठी काम करू शकतात आणि चांगल्या सुविधा जे muktainagarला अजूनपर्यंत मिळाल्या नाही एवढ्या वर्षात ते करून देऊ शकतात.
आणखी काय सांगणार मामांबद्दल?
अ, त्यांचं जे सुरुवात आहे ती शून्यातून झालेली आहे. त्यांना कुठलाही राजकीय वारसा नाही आहे, कुणाचाही पाठिंबा नाही आहे, ते स्वबळावर उभे राहिलेले आहेत, म्हणून जनतेने त्यांना निवडून द्यावं.
जनतेकडून अजून कशी अपेक्षा कराल?
जनतेकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांनी एक सुशिक्षित आणि एक कर्तृत्वान आणि लोकांसाठी लढणाऱ्या नेत्याला निवडून द्यावं.